मेंढपाळ आर्मी या आर्मीचं ब्रीदवाक्य पाहिलं तर मेंढी माऊली सुखाची सावली. मेंढी हे मेंढपाळाचं धन आहे आणि हे धन जपण्याची जबाबदारी तुमच्या आमच्या सर्वांच्या खांद्यावरती आहे. आणि ती खांद्यावरची जबाबदारी पेलण्याकरता महाराष्ट्राच्यामध्ये आदरणीय नवनाथ भाव, अंकुश भाव, चंद्रकांतजी हुलगे साहेब या सर्वांच्या विचारातून मेंढपाळ आर्मी संघटना जन्माला आली. या संघटनेचा उद्देश फक्त एकच आहे, मेंढपाळ आर्मीच्या माध्यमातून मेंढपाळ बांधवांचा सामाजिक वसा आणि वारसा जपणं, मेंढपाळ बांधवांना त्यांच्यावरती अन्याय अत्याचार झाल्यानंतर त्यांना न्याय आणि हक्क देणं हे मेंढपाळ आर्मीचं काम आहे. आणि या शाखेचं, नूतन शाखेचं उद्घाटन आदरणीय महादेव आबांची तळमळ आपण पाहिलेले, खरं तर सर्वांच्या डोक्यामध्ये पिवळा फेटा आणि आमच्या दादांनी आता स्कॉर्पिओ गाडीमध्ये येताना त्यांच्या विनंती खातर फटाके आणले. आबा निश्चितपणे आपली तळमळ ही मेंढपाळ आर्मीला या महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यात घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्हाला खंडाळा तालु तालुक्यात एक आबा आणि फलटण तालुक्यात एक आबा भेटलेला आहे. आबा या शब्दाचा अर्थ असा होतो, आ म्हणजे आई आहे आणि बा म्हणजे बाप आहे. आमच्या मेंढपाळ आर्मी करता आमचे मायबाप म्हणजे तुम्ही दोघे आहात. मेंढपाळ बांधव हाच मेंढपाळ आर्मीचा खरा अर्थानं मायबाप आहे आणि याच्या स याच्याच आधारावरती संघटना उभी राहिलेली. या पंचक्रोशीतून उपस्थित अनेक मायबाप बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्ञानेश्वरी मेडिकलच्या माध्यमातून योगेश दादांचंही मेंढपाळ आर्मीमध्ये काम अनेक वर्षानुवर्ष अतिशय चांगलं आहे, त्यांनाही निश्चितपणे धन्यवाद देतो. या ठिकाणी असणारे उपस्थित सर्वच पंचक्रोशीत आलेले ग्रामस्थ, निंबोडी गावचे ग्रामस्थ या सर्वांना धन्यता देतो. आदरणीय महाराष्ट्र शिवसेनेचे माजी जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊजी मदने साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या उपस्थितीमध्ये मेंढपाळ बांधवांच्या हस्तेच या नूतन शाखेचं उद्घाटन व्हावं अशी आबांना विनंती करतो. येळकोट येळकोट बाळू मामाच्या नावानं, बाळूच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं, मेंढी माऊली, मेंढी माऊली, उठ मेंढपाळा घोंगड झाड, उठ मेंढपाळा घोंगड झाड, येळकोट येळकोट बाळूच्या नावानं. या ठिकाणी दोन्ही मेंढपाळ बांधवांनी आबांनी या शाखेचं उद्घाटन करावं अशी त्यांना विनंती करतो. तुम्ही बोलताय राष्ट्राध्यक्ष बाबा.
वडा बाबा काय होतंय त्याला?
हार वाय थोडासा हिच्याकडे मामांचं
घेऊ, घेऊ, घेऊ असू दे.
वाय थोडासा घ्या, म्हणजे मामा मामाचा फोटो दिसत नाही.
अ, त्यांच्याकडे ए, अ, गौरव फोटो घेणार.
ओके. बस बस.
हा हा हा. थांबा तुम्ही, देऊ आपण आबांच्या हातात द्या. बस बस, ओके.
सरांचा असा फोटो दिसतो त्या समोर हा नारळ पडताना सर इकडे घ्या.
हा हा असं तोंड करायचं इकडे हा, हा, बस.
असं समोर असं हा इकडे बघा.
आता मागं बघा थोडं. हा, इकडे बघा, बस.
बस.
ओके. राहू दे. राहू दे, घ्या तुम्ही. ओके.
हा, इकडे बघा.
झाले बोललं की.
घ्या इकडं. जाऊ दे. इकडे तोंड करायचं.
आभार माना गावच्या.
हम्म.
सगळ्यात दमदार.
म्हणजे आहे का त्याचे?
खटाव तालुक्याचे तालुका अध्यक्ष
आबा, आबा घ्या.
कोण राहिलं?
काका.
तांबे साहेब, घ्या, घ्या, घ्या महाराज, महाराज.
महाराज
या, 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 महाराज, महाराज, घ्या, घ्या.
तुम्ही घ्या माऊली, तुम्ही घ्या माऊली, माऊली तुम्ही घ्या.
आणि आहे घ्या.
आहे की अजून असेल? हा, असं.
दोन तो फुटला बा.
हो, तर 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 पाणी बाबा ते गच आहे.
या शाखेवर माजी सैनिकांची संख्या जास्त आहे, त्यामुळं प्रथमतः आमच्या मेंढपाळ आर्मीच्या सगळ्या आपल्या आपल्या सगळ्याकडूनच पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन. खूप माजी सैनिकांच्या सगळ्या त्यांनी देशाची सेवा केली आणि आता ह्या मेंढपाळांची सेवा मेंढपाळांची सेवा करायसाठी पुढे आलेत.
माझे सैनिक.
हीच आपल्यासाठी हीच हीच खूप मोठी गोष्ट आहे.
या गावचे आदरणीय मेंढपाळ आर्मीचे अध्यक्ष, माजी सैनिक या ठिकाणी आपलं मन व्यक्त करतील. आदरणीय शेळके महाराजांना विनंती आहे.
आज या ठिकाणी मेंढपाळ आर्मी संघटना महाराष्ट्र राज्य आज या निंबोडी गावामध्ये मेंढपाळ आर्मीचं उद्घाटन होत आहे. त्याकरता हलगे साहेब आणि काय हुलगे
हुलगे साहेब,
गारळे हुलगे साहेब, गारळे साहेब,
साहेब,
बरं साहेब,
गारोळे साहेब आणि त्यांचे मित्र
सहकारी
यमगर साहेब,
मंडळी यमगर साहेब हे आटपाडीवरून
यमगर साहेब.
खटाव तालुक्यात.
खटाव तालुक्यातून आज आपल्या या उद्घाटनाला आलेले आहेत. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता मी जास्त काय वेळ घेत नाही, कारण पुढं त्यांना जायचं बी आहे. मी आभार मानतो. धन्यवाद.
अजून कुणाला बोलायचं असलं तर.
आबा आबा.
बोला बोला.
मनोगत व्यक्त करावा, एक दोन शब्द बोला.
हा तेच की. हे बघा, आता माझ्या गावात माझं नाव तर सगळ्यांनाच माहिती आहे. मी महादेव शेळके म्हणजे मेंढपाळाचा व्यवसाय माझा पहिल्यापासूनच आहे. मी लातूरपर्यंत मेंढ्या चारल्या, पार कर्नाटकपर्यंत गेलो, सगळीकडे मेंढपाळाची चारणी केली मी. काय आणि हाल कसं असतं ते माझे मला माहिती आहे. पण एक मार्गदर्शन चांगलं गारळे साहेबांचं आपलं सगळ्यांचं मिळलं, त्याच्यामुळे एक शाखा काढली, तयार केली. त्या शाखेच्या माध्यमातून चांगलं कार्य चाललं आहे. काय बाहेर शाखा ओपन झाल्या, इथं आपल्या गावात झाल्या आणि भरपूर ठिकाणी करणार आहे. काय आपल्या खंडाळा तालुक्यात, पूर्ण खंडाळा तालुक्यात शाखा ओपन होतील आणि शेवटचा कार्यक्रम मोठा आपण लोन ठिकाण घेऊ. हो.
मी किसन नाना सोनलकर. मी फार पूर्वीपासनं लहानपणापासून मेंढ्या राखत होतो. मेंढ्या राखत राखत आम्हाला तांबेसाहेब भेटलं की तांबेसाहेबांना आम्हाला सांगितलं की ओ तुम्ही हे काम करा, एवढं मेंढपाळ आर्मीचं संघटनेत या. किंवा तेथपासनं मी आता सहा सात वर्षे झालं त्यांच्या संघटनेत असून हे मेंढपाळ आर्मीचं मी काम करतो. आणि ही हे नवनाथ भाऊ, हुलगे सर, तांबेसाहेब ही आम्ही सगळी त्यांच्यात काम करून ते आपले आम्हाला सहकार्य आम्ही त्यांना करतो. एवढं सांगून थांबतो.
इथे सर्व जमलेले सर्व नागरिकांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि खटाव तालुक्यातून, आटपाडी तालुक्यातून मेंढपाळ आर्मीचे सर्व काही पदाधिकारी लिंबोडी लोणंद या ठिकाणी सर्वजण आले. सर्वांचं मनापासून मेंढपाळ आर्मीच्या वतीनं आणि यशवंत सेनेच्या वतीनं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. जी आता संघटना आबांनी लिंबोडी या गावी जे आज पाचवी संघटना त्यांची स्थापन झाली. खंडाळा तालुक्यामध्ये प्रत्येक गाव आणि प्रत्येक संघटना व्हावी आणि जो मेंढपाळ आपला <coughs> ज्याला आधार नाही, ज्याला व्यासपीठ नाही, त्याला व्यासपीठ देण्याचं काम आज आबा असतील, हे आमचे दोन्ही आबा नवनाथ भाऊ आणि त्यांचे जे सहकारी मित्र आहेत यांनी दिलं. त्यांना सगळ्यांना मनापासून असं अभिनंदन देतो, अभिनंदन करतो त्यांचं. <coughs> आणि मेंढपाळांच्या वरती जे अन्याय अत्याचार होतात त्यांना कोणीही न घाबरून जाता समक्ष आबा आहेत, हे आबा आहेत, ह्यांच्या मार्गदर्शनाखालून जे तुम्हाला कुठं अन्याय अत्याचार होईल, जिथं तुमच्यावरती संकट येईल, त्या संकटाला तोंड देण्यासाठी एक सक्षम सक्षम असं व्या व्यासपीठ मेंढपाळ आर्मीच्या माध्यमातून यांना उपस्थित केलेलं आहे. यांना शुभेच्छा आणि एवढं दोन शब्द बोलून थांबतो.
आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि खास करून महादेव अ, लक्ष्मण शेळके आबा आणि किसन नाना सोलनकर आबा या दोघांच्या आशीर्वादामुळे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आज ही आपली पाचवी शाखा निंबोडी अ, लोणंद या ठिकाणी आपली स्थापन झाली. तर अ, असंच काम संघटनेचं अ, च- चालत राहिलं पाहिजे आणि स- मेंढपाळां मेंढपाळ जास्तीत जास्त संघटनेशी जोडले पाहिजेत आणि मेंढपाळांची कामं आमच्या हातून त्यांच्याबद्दलचं त्यांच्या अडीअडचणी सोडवल्या गेल्या पाहिजेत. ती ताकद बाळूमामाने बिरोबाने आम्हाला देवो हीच इच्छा व्यक्त करतो. आणि बाकी आपल्या सगळ्यांचा अ, सगळ्यांनी जो आमचा हात बळकट केला आहे, आमची ताकद जी वाढवलेली आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार म- व्यक्त करतो. आणि आजच्या ह्या ह्या कार्यक्रमामध्ये तुम्ही एवढं एवढं सगळ्या लोकांनी केलेलं सहकार्य हे विचारात घेता आणि आत्ताची वेळ विचारात घेता जास्त काय न बोलता थांबतो. जय मेंढी माऊली, जय बाळूमामा.